हाय, हॅलो, नमस्कार. Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता वाजले सकाळचे 11. माझ्या हे बघा पाठीमागं कपडे झाले, जेवणं झाले, आमचे स्वयंपाक पण झाला आहे. पण आता घरामधला पसारा काढायचा आहे, किचन आवरायचं आहे आज. घरामधला सगळा किचनमधला पसारा काढायचा आहे. ते 2 रूम झाले आमच्या आवरून. ते काय त्याचा काय व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केला नाही, पण आज आहे ना किचन रूम आवरायचा आहे. तर किचन मी आज कसं आवरते, कसा नीटनेटकं ठेवते, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आमच्या किचनमध्ये छोटासा किचन आहे, पण त्यामध्ये मी कसं ॲडजस्टमेंट केली आहे ते नक्की पहा. आम्ही
तर चला आता आम्ही आहे ना डबे बाहेर घेतोय, किचन आवरायला सुरुवात केली आहे. विराज आहे ना डबे काढून देतोय. मला ते उंच आहे जास्त, त्याच्यामुळे मला काढता येत नाही. विराज बोलला की मम्मी मी तुला काढून देतोय, त्या तू फक्त बाहेर नेऊन ठेव, कारण ते उंच आहे जास्त, तुला काढता येणार नाही. तर मी बोलले दे काढून, म्हणून मी बाहेर नेऊन ठेवते. आणि अस्मिता पण जोडी आहे, माझी भाची आहे, ती पण मला जोडी आहे डबे बाहेर घेऊ लागायला. हलके हलके जे डबे ते ती बाहेर घेते. सर्व पसारा काढून घ्यायचा आहे आम्हाला, किचन रूम धुवून काढायचा आहे. अगोदर आम्ही किचन रूमचे थोडीशी डागडुजी केली होती, त्यामुळं ती सगळा धूळ सगळी घाण त्या डब्यांवर आलेली होती. त्यामुळे ना आम्हाला सगळं रूमच धुवून काढायचा होता. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये जो डबा आहे त्यावर किती धूळ साचलेली होती. जे काही तोडलं होतं ते ड्रिल मशीनने खूप धूळ, अशी बारीक धूळ आहे ना ती डब्यांवर साचली होती आणि घरामध्ये पण खूप साचली होती. मी पुसून पण काढले आणि झटकून पण काढलं होतं, पण तरी ती धूळ काय गेली नव्हती. त्यामुळं मग आता मी एक विचार केला, म्हटलं घरच धुवून काढू, किचन रूम धुवून काढू पूर्ण. अगोदरचे जे 2 रूम आहे, पुढचे बेडरूम आणि हॉल, ते धुवून काढले मी, ते आवरून घेतलं होतं. त्याचा काय व्हिडिओ तुम्हाला शेअर केला नाही, पण आता हे किचन रूमचा व्हिडिओ आहे ना तुमच्या संग शेअर करते. पूर्ण आता लॅपटॉपवरचे डबे काढून झाले, जे थोडेसे राहिले ते आम्ही आणतोय बाहेर, कारण ती धूळ जी असते ना ती पूर्ण वारं जे आम्ही मळ्यामध्ये राहतो ना, तर वारं जे सुटलं की ती धूळ परत डब्यांवर बसती, त्यामुळं पूर्ण डबे घरच धुवून काढायचं आहे. त्यामुळं सगळा पसारा आम्ही बाहेर घेतोय. तर आता सर्व डबे ना हे काढून झाले आमचेवाले. आता रॅकवरचे भांडे काढून घेते मी. माझ्याकडे लोखंडी रॅक आहे, त्यावरती मी डेली यूजचे भांडे ठेवलेले आहे, काही डबे आहे, त्या डब्यांमध्ये किराणा असतो, काही घरामधले जे डेली यूजचे भांडे असतात ते त्या रॅकवरती ठेवलेले आहे. आता ते पण सर्व काढून घेते, ते पण भांडे मी बाहेर घेते. तर सगळेच भांडे बाहेर घेतल्या म्हणजे एकदम किचन रूम आहे ना मोकळा होईल आणि घर पण धुयाला आहे ना सोपं जाईल. मुलं मोठे झाले म्हणजे मदत करतात आपल्याला, त्यांना पण कळतं का मम्मीला आणि त्यांना खूप काम पडतं असं, म्हणून ते पण आपल्याला थोडीफार अशी मदत करत असतात. आणि घर हे आवरल्यानंतर खूप फ्रेश असं वाटतं, कारण आपल्या किचनमध्ये आपण बराचसा वेळ हा किचनमध्ये जात असतो. अर्धा दिवस जरी किचनमध्ये म्हटलं तरी चालेल. आणि किचनमध्ये जर फ्रेश वाटलं तर आपण कामही उत्साहाने करतो. तर चला आता मी रॅकवरचे पूर्ण भांडे बाहेर घेऊन घेतले आणि आता आहे ना पूर्ण घर आहे ना, हे रूम आहे ना तो झटकून घेते आहे, कारण आळीजाळी तर नाहीच आहे, पण मग जिथं कुठं असली ती निघून जाईल. पूर्ण घर झटकून घेते आता. आणि मध्ये मध्ये तुम्ही बघता ते अस्मिता मध्ये मध्येच येते. तर आता खुर्ची घेऊन येते, हात पुरत नाही आहे माझा, त्यामुळं खुर्ची घेऊन आली आहे आणि खुर्चीवर उभं राहून मी घर झटकून घेते. विराजने पण पंप आणला आहे, हा औषध मारायचा पंप आहे. आम्ही शेतीमध्ये वापरतो हा पंप, कारण कीटकनाशक झाले म्हणजे औषधाची फवारणी करावी लागते. त्याच्यातलंच कीटकनाशकाचं जे औषध उरलेलं आहे ते घेऊन आली मी घरामध्ये मारायला, कारण त्याने मुंग्या वगैरे काही कीडक काडक येत नाही. पूर्ण झटकून झुटकून घेतलं आहे. आता विराज आणि दीदी ना जे फ्रीज आहे ते बाहेर घेत आहे, सरकून घेत आहे, ते ओलं होऊ नये म्हणून, कारण पाणी मारायचं आहे मला घरामध्ये, त्यामुळं ते ओलं होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे ते सरकून घेत आहे, बाजूला घेत आहे. जिथं घर धुतलेलं आहे ना पुढचं त्या रूममध्ये घेऊन जात आहे. आणि आता माझं पण आज सर्व झटकून झुटकून होऊ राहिलं. आता खालचं झालं आहे, वरचं लॅप झटकून घेते मी, ते पण चांगलं स्वच्छ करून घेते. प्रत्येक वेळेस घर आवरायचं असलं का मी असंच आवरत असते, पूर्ण झटकून घेते वरतून बी. आणि पंपानीच आम्ही घर धुत असतो, कारण घराला कलर दिलेला नाही आहे आम्ही, त्यामुळं घर पूर्ण आम्ही धुवून काढतो. वॉशिंग पावडर, परत लिंबाचा रस, मीठ, बारीक मीठ टाकून आणि घर धुवून काढीत असतो. टाकीवर तुम्ही बघू शकता, गॅसच्या टाकीवर पण किती धूळ साचली होती. आणि आम्ही ना मळ्यामध्ये राहतो, त्यामुळे वारं जास्त असलं की सगळी धूळ ही घरामध्येच येते आणि खिडक्या उघड्याच ठेवाव्या लागतात, कारण खूप गरम होतं, त्यामुळं खिडक्या उघड्या ठेवूनच आम्ही घरामध्ये बसत असतो, कारण उन्हाची बाहेर पण झाडाखाली बसता येत नाही, खूप गरमी आहे. आणि आता सध्या बी मी घर आवरते, पण खूप वारं आणि खूप ऊन आहे बाहेर, त्यामुळं मी ना पाठीमागंच भांडे घेतले घासण्यासाठी बी. आता झटकून सगळं झाले, पंपाच्या प्रेशरने पूर्ण घर धुवून काढते मी, कारण या पंपाच्या प्रेशरने ना सगळे कानं कोपरे सगळे धुतल्या जातात. तर अशा प्रकारे ना सर्व धुवून काढते मी. म्हणतात ना जिथे हात फिरेल तिथं लक्ष्मीचा वास असतो, तशा प्रकारे आपण आपलं घर नेहमी नीटनेटकं ठेवलं पाहिजे. तर अशा प्रकारे ना मी सर्व धुवून घेते. आता पाणी पण जायला जागा नाही, त्यामुळं पाणी पण आम्हाला भरूनच बाहेर टाकावं लागेल, पण त्याआधी ना सर्व काना कोपरे रॅक सगळं आधी धुवून घेते मी.
तर आता पंपाने ना सर्व घर धुवून झालं आहे. आता मी एक बादली भरून आणते किचन आणि किचन ओटा आणि गॅस हे ना ते धुवून काढते गॅसची शेगडी. तर पाणी आम्हाला हे बाहेरूनच आणावं लागतं, बेसिंगमध्ये पाणी नाही आहे आमच्यावाल्या, नळ नाही केलेला आम्ही पाण्याचा, कारण पाण्याचा थोडा प्रॉब्लेम राहतो, उन्हाळ्यामध्ये पाणी राहत नाही, त्यामुळे आम्ही केलेलंच नाही आहे. आणि जुन्या पद्धतीचं घर आहे आमचं, त्यामुळे नळ फिटिंग काही केलेली नाही आहे आम्ही, नंतर करणारच आहेत, पण आता सध्या आहे ना आहे त्याच्यातच समाधानी आहे. तर गॅस आहे ना चांगला घासून घेते मी, कारण आपलं जे आपण सकाळी स्वयंपाक वगैरे करत राहतो त्याचे जे तेलकट डाग असतात ते पडेल असतात. किचनची आम्ही स्टाईल पण लावलेली नाही आहे किचन ओट्याला, असंच आहे प्लास्टरच केलेलं आहे, स्टाईल पण लावलेली नाही आहे. म्हणजे फक्त छोटासा किचन आहे आमचावाला, जास्त काही मोठा नाही आहे. तर पूर्ण आता गॅसची शेगडी धुवून झाली आहे आणि किचन ओटा पण धुवून झाला आहे आता, तो पण चांगला धुवून घेते. खिडक्या पण धुवून घेतल्या आणि साईडने थोडीशी स्टाईल आहे एका साईडला, ती पण घासून घेते. काही म्हणजे तुटून गेली, काही काही आहे ती निघून गेली, ती जे स्टाईल होती ना पहिले लावलेली ती निघून गेली काही, आणि काही आहे लावलेली ती काय काढता येत नाही, त्याच्यामुळे ती थोडीशी आहे ती घासून घेते मी. त्याच्यावर पण तेलकटाचे डाग हे पडलेले असतात ना, ते पण घासून घेतले, ते धुवून काढली. त्यानंतर आता किचन ओटा बेसिंग धुवून घेते. तर कोणत्या गोष्टीला आहे त्या गोष्टीतच समाधानी राहावा असं आमच्या आहोंचं म्हणणं आहे, कारण जास्तीची अपेक्षा करू नये असं ते म्हणत असतात. तर चला बेसिंग धुवून घेते मी पूर्ण. तर आता पाणी काढायचं आहे, खाल जे पाणी साचलेलं आहे ना ते काढून घ्यायचं आहे. ते काढायसाठी आता भरूनच घ्यावं लागेल ते. तर गॅस ओट्यावरचं पाणी काढून घेते मी. चांगला स्वच्छ झाला आहे गॅस ओटा, पाणी पण काढून घेतलं आहे. टाकी पण धुवून घेते गॅसची.
तर टाकीवर भरपूर अशी धूळ पडलेली होती, त्याच्यामुळं गॅसची टाकी पण धुवून घेते. आता सर्व धुवून झालं आहे. आता मी आहे ना पाणी काढून घेते. अस्मिता बघा कशी काम आवरू लागते मला. मी धुतलेलं तिला आवडलं नाही, त्यामुळे ती परत धुते. तर सर्व पाणी ना मी आता खालचं भरून घेते, जे पाणी सांडलेलं होतं ते. हे बघा, असं मस्त किचन आवरलं आहे मी. खूप असं फ्रेश वाटतंय किचन धुतल्यामुळं. तर आता किचन वाळेपर्यंत आहे ना मी बाहेरचे भांडे वगैरे घासून घेते. मी जे भांडे बाहेर घेतले होते ते. एवढा पसारा मी पाठीमागं ठेवला आहे. पाठीमागं म्हणजे थोडं रूम काढला आहे आम्ही, पण त्यामध्ये सध्या आता पूर्ण झालेला नाही आहे, तर मग त्याच्यामध्येच भांडे घासते मी. बाहेर खूप ऊन आहे आणि वारं पण खूप आहे, त्यामुळं. तर आता पहिले अगोदर आहे ना किचन रॅकवरचे आहे ना कवर धुवून घेते. त्याच्यावर पण खूप धूळ बसलेली होती कवरांवर बी, मग ते धुवून घेते आधी सुरुवातीला. तर माझ्या पाहून ती पण धुते, मी कशी धुते ती अस्मिता पण धुते. तर सर्व कवर हे धुवून झाले, मावाले वाळत घालून दिले. आता आहे ना डबे रिकामे करून घेते. सर्व जे उन्हाळी वाळवण हे ना ते पूर्ण उन्हामध्ये ठेवते आता काढून, उन्हामध्ये बाहेरच ठेवणार आहे मी. आणि पूर्ण डबे आहे ना हे रिकामे करून घेते घासण्यासाठी. आणि विराजला पण मी बाज खाट आणायला लावलेली होती, ती खाट आणतोय तो. आमच्याकडं बाजच म्हणता, पण खाट म्हणते मी आता. तर ही खाट आणली त्यांनी घरामध्ये रूम, तर त्या घरामध्येच घासून घेते मी. ऊन खूप आहे त्यामुळं ऊन बी, आणि माझ्याबरोबर अस्मिता पण असते लुडबुड करत मध्ये मध्ये, त्याच्यामुळं ऊन लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं मी पाठीमागं भांडे घरामध्येच घासून घेते. छोटासा रूम काढलेला आहे आम्ही हा. तर या रूममध्ये मी भांडे घासून घेते. तर आता हे सर्व मी भांड्यांमध्ये काढून उन्हामध्ये ठेवलं आहे वाळवण, आणि आता भांडे घासून घेते. तर डबे रिकामे करून घेतले मी पूर्ण. आता हे डबे घासून घेते. मी एकटीचे घासायला, त्यामुळं थोडा वेळच लागणार आहे. सकाळी 11 वाजता लागली होती मी कामाला घर किचन आवरायला, तर मला आता जवळजवळ 2 वाजले डबे घासायला बसायलाच. तर भरपूर वेळ घासा गेला आहे माझं किचनमधून भांडे आणायला, घर झटकून काढायला आणि धुवून पण काढले, त्यामुळं बराचसा वेळ गेला आहे. हा दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला 15 ते 20 मिनिटात आला आहे. तर त्यामुळे आहे ना माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कारण तुमच्या लाईकमुळेच मला उत्साह येतो व्हिडिओ बनवायला.
कारण दिवसभराची मेहनत राहते, थोडं थोडं शूट करून आणि व्हिडिओ बनावा लागतो, त्यामुळं लाईक करत जा. लाईक करायला काय पैसे नाही लागते. तर अशा प्रकारे मी सर्व डबे ना घासून घेते. डबे घासून खाटावर पालथे मारून दिले, झाकणं पण घासून घेतले. आता बरोबर हवेने पूर्ण डबे वाळून जातील. आता प्लॅस्टिकचे जे कंटेनर आहे ते घासून घेते मी. थोडेसेच येते, 7-8च कंटेनर आहे ते घासून घेते, कारण त्यामध्ये डाळी वगैरे काढून घेतल्या का मग आपल्याला दिसतात, म्हणजे डबे पूर्ण डबे चाळायची गरज राहत नाही. ते पण घासून आणि पालथे मारून देते तिथंच खाटावरतीच, ते पण वाळून जातील छान असे. तर अशा प्रकारे ना पूर्ण कंटेनर घासून घेतले मी. तर दिवसभर खूप थकल्यासारखं झालं आहे. आता एकटीनेच एवढं आवरलं तरी विराज होता मला जोडी, अस्मिता होती मध्ये मध्ये जोडी काम करू लागायला, गर्दू लागायला, ती पण करून बघायची, मी जे काम करते ते करून बघायची. मध्ये मध्ये माझ्या संग बोलते ती, मी त्याच्या संग बोलते, मध्येच काही पण विचारत असते. मी तिला तिथं बसायला लावलं आहे माझ्याजवळ, ती माझ्याजवळ बसून आणि मला काही काही प्रश्न विचारते, तिच्या संग बोलते मी. तर हे बघा पूर्ण घर असं आवरून झालं, वाळलं पण, आणि आता एवढे भांडे वाळले तर त्यामध्ये मी जे उन्हाळी सामान केलं होतं ते भरून घेतलं आणि लावून दिले. आता डबे सगळं आवरलं आहे माझं. हे बघा पूर्ण प्लॅस्टिकचे म्हणजे गावकरी पेपर लावले मी झाकणाला, का त्यावर धूळ बसू नये म्हणून. तर पूर्ण असे रॅक माझे आवरून झालं आहे किचन रूम. तर ह्या अशा पद्धतीने मी किचन रूम आवरलं आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा छोटासा व्हिडिओ आहे, लाईक जरूर करा. आवडलं असेल तर कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.